नमस्कार मित्रांनो, Walmik Karad पुढच्या 24 तासात सरेंडर होणार, काय आहे बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. आताच्या काळाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बीडच्या मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी Walmik Karad हा पुढच्या 24 तासात पोलिसांकडे सरेंडर होणार का असा प्रश्न उपस्थित होतो, कारण सीआयडी कडून तितकीच कठोर कारवाई केली जात आहे. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी Walmik Karad हा पुढच्या 24 तासात सरेंडर होणार का असा प्रश्न उपस्थित होतो, कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणात सीआयडी कडून 9 पथक तयार करण्यात आलेले आहेत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. आरोपीचे मोबाईल डेटा सीआयडी कडे तपासल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. Walmik Karad यांच्यासह फरार आरोपीची संपत्ती जप्त करण्यात आली आहे. तसेच Walmik Karad यांच्या नातेवाईकांची देखील बँक खाते गोठण्यात आले आहेत. Walmik Karad यांचे बँक खाते सुद्धा गोठण्यात आले आहेत अशी देखील माहिती सूत्रांनी दिली आहे. काही ठिकाणून अशी देखील माहिती समोर येत आहेत की Walmik Karad हे सरेंडर देखील होऊ शकतात. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सीआयडीने 9 पथक तयार केले आहेत. यामध्ये 150 पेक्षा जास्त अधिकारी आणि कार्यकर्त्यांचा समावेश आहे. या सर्वांकडून आता संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास सुरू आहे. स्कॉर्पिओ गाडीत सापडलेला मोबाईल प्रयोगशाळेत पाठवलेला आहे. त्यांचा अहवाल अद्याप आलेला नाही, पण या प्रकरणातील सर्व कॉल, व्हॉट्सअप कॉल हे सर्व तपासण्याचं काम सीआयडी कडून सुरू आहे. हे काम सुरू असतानाच Walmik Karad यांचं बँक खातं देखील गोठण्यात आलं आहे. त्यांच्याबरोबर इतर आरोपी देखील बँक खाते गोठवण्यात आलेले आहेत. तसेच आरोपीच्या नातेवाईकांकडे देखील बँक खाते गोठवण्यात आल्याची शक्यता आहे. या सर्व कारवाईनंतर Walmik Karad पुढच्या 24 तासात स्वतःला सरेंडर करणार का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. सीआयडीने काय काय कारवाई केली याकडे आपण थोडं लक्ष देऊया. आतापर्यंत 100 पेक्षा जास्त लोकांची चौकशी करण्यात आली आहे. फरार आरोपींच्या संपर्कात जे लोक होते त्यांची सुद्धा सर्वात कठोर चौकशी करण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणात कारवाई देखील केली जात आहे. त्यामुळे Walmik Karad सरेंडर होणार का असा प्रश्न आता उपस्थित होतो. विशेष म्हणजे स्कॉर्पिओ गाडीत सापडलेल्या 2 मोबाईलमध्ये काही महत्त्वाचा डेटा आणि व्हिडिओ देखील मिळण्याची सूत्राने माहिती दिली आहे. संबंधित मोबाईल हे तपासण्यासाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत. त्यांचा अहवाल अद्याप मिळालेला नाही, पण त्या मोबाईलमधून अनेक धागेदोरे मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Call data, video calls, WhatsApp call या सर्व माहित्या मिळणार आहेत. तसेच त्या मोबाईलमध्ये जे व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात आले होते त्याची सुद्धा महत्त्वाची माहिती समोर येण्याची शक्यता आहे. या प्रकरणी आता काय काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.